आमच्या भाऊ बहिणींना. तर आज कसं चाललं भाऊ बहिणी तुमचं? माझं काय बघा, तुम्हाला सांगतं, माझं काही आठवडाभर काय व्हिडिओ नाही पडलं बरं का. आता का झालं भाऊ बहीण, तुम्हाला तर सांगितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये, गाड्याचा हप्ता नाही भरला म्हणून मला काल हां मारा चालते, मारायला काल आली आहे एक ताई. भाऊ तुम्हाला माहितीच आहे का नाही, तर आपल्या असं आपल्या ह्याचं हप्त्याला झालं ते पाऊस कुठलं हप्तं एकूण ह्याचं गाडी नाही का ना, गाडी शाईन गाडीचं हप्तं ह्याच्या आधी पिला हप्तं बोललं तर या तर मी डबल डबल त्याचं पैसे भरला तर या भाऊ बहिणींना डबल पैसे भरलं मी. आता गणपती बसवायचं होतं बघा, संध्याकाळी बघितलं काम भाऊ बहिणीनं, काम काय हे म्हणतं काम नाही, ते म्हणतं काम नाही. कसं झालंय त्याच्या वेळेस कामा का ना काम होतं बंद गणपती वेळेस, त्यामुळे काय झालं आहे भाऊ बहिणीनं, गाडीचा हप्ता झाला बाऊस. मला ते कोण आले आले तिनं मारलं का ना, मारलं का नाही, पाका ह्याच्या बाहेर मारलं या मापाच्या बाहेर तिनं मला मारले भाऊ बहिणीनं काल. का बोट आहे का नाही, बोटा दुखतं या, ह्याच्यावर घातलं बघा लाकूड घातलं, लाकूड ह्याच्यावर ह्याच्यावर घातलं लाकूड काल. लय मारले त्यानं मला काल आले आले. ते कोण आले नवरा नवऱ्याबरोबर ते कोण आले भांडणं करून नवऱ्याबरोबर. आता इथं मला मग आता मला ते करते, मला माझ्यावर करते दादागिरी करते माझ्यावर एकटा बघून, एकटा बघून मला वनवाशाला बघून चांगलं तिनं मला कॉल तिनं मारलंय बाप लाकडानं. आता कुठं कुठं हाणलं या.
लय मारलंय लय. अगं ते काहीतरी इथं लागलं लाकूड कुठंतरी दुखतंय बघा इथं भावा बहिणी. बघा इथं लागलंय. लय हाणलंय लय, मापाच्या बाहेर हाणले मला त्यांना काल आल्या आल्या. तेच तर. एवढं दुखतंय का नाही ते, लय दुखतंय बघा. मग इकडे इकडे ह्याच्यावर घेतलं बघा, एवढं गेला दगड घेतला हातावर हाणलाय दगड. आज सकाळी वळण आहे. आज सकाळी आलता बरं का, सकाळी आलताय मला न्याय मिस्त्री कामाला. मला म्हणलं चल म्हणलं कामाला वर न्या. आणि झोपली अजून तो का झोपली होती ती. 10 वाजता उठली, 10 वाजता उठलो, पाणी भरलं मी. मला सांगते आव्या उठ म्हणली पाणी भर. म्हणलं मी नाही भरत जा. पाचला उठलो मी आणि तो काही टिपाट भरलं, ते टिपाट बादली भरली होती. आता आतलं पाणी भरलं प्यायला. काय सकाळ आता फायदा येते येते की आमच्या करताय, आमच्या आमच्या दादागिरी करताय आणि निघून जात या. नाही ते तुम्हाला सांगतो मी भाऊ बहिणींनो, मी काय तुम्हाला व्हिडिओ टाकायचा काय नाही बरं का, पण तुम्हाला सांगतो जर का मला असा वेळ भेटत ना तसं मी व्हिडिओ टाकत जाईन. बाबा भाऊ बहिणीचं मला काल म्हणते व्हिडिओ काढ, म्हणते व्हिडिओ काढ. तिला म्हणलं मी नाही म्हणलं व्हिडिओ काय काढणार, तर मला हानती येऊन लाकडानं हाणलं का रात्री. तुकन तुका तुका त्या काय तुका लाकूड लाकूड बोंगळाचं लाकूड भोंगळाचं त्यानं मारलं या काल मला. आणि तिकडे बी आणते या कुठं गावात गावात तिथनं येणं चालू केलं तर मारायला मला. तिथनं मारत आणलंय घरी, घरी प्यायला मारायला आणलंय लय.
आता त्याचा मला का समान नाही भाऊ बहिणींनो, माझी मी काय बी खाऊन जगेन. मला म्हणते या सांभाळाय आले तुला, सांभाळाय आले का मला माराय आले काय माहिती. आणि तिला काय नसतं माहिती बरं का, ते मोठं साहेबीन नाही का ना साहेबीन मोठी, हिला काय माहिती पण नसतं. काय बोलतंय काय माहिती बी नसतं काय नसतं. नको नुसतं मोकात नुसता हे कालवा करायचा कालवा, काय माहिती पण नसतं. एवढा राग येतो ना मला, पण काय मग जाऊ द्या म्हणते भाऊ बहिणींनो. आमच्या घरात चौघं आम्ही त्या ह्या काय भाऊ बहीण भाऊ आहे भाऊ बहिणींनो. पण एकाचा बी असा नाही की बाबा आपलं जवळची आपल्या रक्ताची आहे ती, तसं काय नाही, तसं काय सकट नाही कोणाचं. ते एकामेकाला शिव्या भांडणं कुठं काय कुठं काय करते ते. आणि तुम्हाला सांगतो मी भाऊ बहिणींनो, आता ते त्याने व्हिडिओ काढला बरं का माझ्याबद्दल, असं असं करतोय, हे असं असं करतोय. मला बी सांभाळ वाटाना, नका सांभाळू द्या. माझ्या मी जगतो कुठे बी जाऊन तरी मला जगू बी द्या नाही ते. सारखं व्हिडिओ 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 टाकतोय तो. मी व्हिडिओ काढले की लगेच त्या लगेच यांना झुमतंय लगेच, आमचं नावानं व्हिडिओ टाकतं ते बनवून म्हणून. आणि ते असं व्हिडिओ काढायचं, असं झालं तसं झालं अमकं झालं उतानं झालं, पैशाला मी व्हिडिओ काढल्यावर आमच्यावर परच्याला बिघडायचं. आता आपल्याला होत नाही म्हणल्या मग लोकांची बदनामी कशामुळं करायची. तिला काय सकट नाही मी बोललो, एवढं हाणलं मारलं त्याला काय सकट नाही बोललो. म्हणलं हाण अजून, म्हणलं आईनं बी म्हणलं एवढं ना मला अजून हाणलं नाही, पण म्हणलं तो हाण मला लय. नुसतं भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगतो नाही का नाही पाय येतं येतं काय तर ठोकं टाकलं तर पाय सुजले काय का सुजले लय, इकडं इकडं हाणलं या. रक्ताने गुस्तवर हाणलं, रक्ताने गुस्तवर. तुम्हाला दाखवतो की बघा इथं आहे का.
काल म्हणलं कपडे भिजू घातलं ते ते टाकून ते टाकलं पावडर, निरमा पावडर टाकली या निरमा. आता कपडे धुवून टाकतो ते. तर काय आता न्यायला मिस्त्री कामाला, पण काय भाऊ बहिणींनो काय जेव्हा काय नाही, त्याच्यामुळे म्हणलं बघू उद्या बिद्या येईल. चला भाऊ बहिणींनो, सपोर्ट करा आता. तो तुमचा मला आधार आहे, आता मला एकाचा बी आधार नाही.